SK9 Yeola न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे आणि आता बातमी पाहणार आहोत आपण येवल्यातून. मालेगाव बॉम्बस्फोट खटला निकालाच्या पार्श्वभूमीवर येवला शहरात शहर पोलीस, तालुका पोलीस व रॅपिड ॲक्शन फोर्सच्या वतीनं रूट मार्च करण्यात आला. 17 वर्षापूर्वी मालेगाव शहरातील भिक्खू चौकात झालेल्या बॉम्बस्फोटाचा निकाल लागला असून सबळ पुराव्याअभावी या गुन्ह्यातील ज्या आरोपींवर दोषपत्र ठेवण्यात आले होते त्यांना निर्दोष मुक्तता करण्यात आली. त्यामुळे कायदा व सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होऊ नये याकरता येवला शहर पोलिसांतर्फे व तालुका पोलिसांतर्फे तसेच रॅपिड ॲक्शन फोर्स मिळून येवला शहरात रूट मार्च काढण्यात आला. देवीखुंट, आझाद मैदान, मेन रोड, टिळक चौक या भागातून हा रूट मार्च काढण्यात आला होता. याप्रसंगी येवला शहर व तालुका पोलीस स्टेशनचे अधिकारी, कर्मचारी व रॅपिड ॲक्शन फोर्सचे टीम उपस्थित होते. SK9 Yeola न्यूजसाठी ब्युरो रिपोर्ट, येवला.
नमस्कार येवलेकरांना, अवधूत डेव्हलपर्स तुमच्यासाठी घेऊन आले आहे 5 एकर मध्ये 100 प्लॉटचा भव्य लेआउट, तसेच उपलब्ध सुविधा, प्रत्येक प्लॉटचा स्वतंत्र सातबारा, वास्तुशास्त्रानुसार प्लॉट रचना, आकर्षक भव्य प्रवेशद्वार, अंडरग्राऊंड ड्रेनेज सिस्टम व पिण्याच्या पाण्याची पाईपलाईन, तसेच प्रत्येक प्लॉटला स्वतंत्र नळ कनेक्शन, 24 तास लाईट, स्वतंत्र डीपी युनिट व स्ट्रीट लाईट, लँडस्केप गार्डन व संपूर्ण लेआउटला वृक्षारोपण, लहान मुलांसाठी प्रशस्त प्ले एरिया व ओपन ग्रीन जिम, सिनियर सिटीजनसाठी सिटिंग एरिया व गुंतवणुकीची संधी. निसर्गाच्या सानिध्यात साकार करा तुमच्या स्वप्नातील घर व प्लॉट. नगर मनमाड हायवे लगत निसर्गरम्य वातावरणात सर्व सुविधायुक्त, टाउन प्लॅनिंग, अंतिम मंजुरीसह रेसिडेन्शियल NA plot. Address: सूर्य लॉन्स समोर, नगर मनमाड रोड, बाबुळगाव खुर्द, येवला.